होता.
बघ रे दादा.
हा.
मस्त.
टीका लाव बेटा टीका लाव टीका लाव हांबाला टीका लाव
टीका लाव टीका लाव त्याला टीका लाव
आंबा
टीका लाव हंबाला
हंबाला.
टिका लाव
कुकू लाव कुकू लाव.
टीका
हो आता
हा
टीका कुठे आहे? टीका कुठे आहे?
हा
हा अरे बापरे
हा
हा लाव त्याच्या
मस्त
हा लाव
कपाळाला.
हा लाव त्याच्या कपाळाला लाव
कपाळ लाव
लाव लाव
लाव लाव
कप
आटे आटे
अरे अरे
अरे
आटे
अरे अरे त्याच्या कपाळात अरे
हा त्या हा
हा
बापरे आता
असा लावता काय
लावतात आम्ही
त्या बी आंबाला लाव.
हा आंबा लाव हा हा
आ, तांदूळ टाक तांदूळ टाक तांदूळ टाक ते तांदूळ
तांदूळ तांदूळ
तांदूळ टाक
घे ते तांदूळ टाक त्यांच्या डोक्यावर टाक
तांदूळ हा टाका
असा असा हा असा टाक हा
हा. डोक्यावर टाक टाक डोक्यावर
टाक आ,
असा हा अरे बाबा हा इकडे
अरे वा अरे वा अरे वा अरे इकडे पण इकडे पण या आंबाला पण
इकडे बी इकडे बी. हा, ये बा पाया पडून घे पाया
हा मस्त मस्त
पाया
पडून
आता पाया पड दोघा हाताने.
पड डोकं टेकून पाया पड
हा.
डोकं टेक डोकं टेक
डोकं टेक डोकं
मिरची टाकू का?
मिरची
हा टाक फुल
हा टाक
नाही रे ती.
फुल फुल फुल.
फ- फुल हा
फुलं आहेत ते फुलं
हा बरोबर.
टाक हा, बरोबर बरोबर याला बी टाक.
हा. या- याला पण टाका याला पण याला पण याला पण अरे वा अरे वा अरे वा अरे हा मस्त मस्त एवढंश अजून अजून थोडंसं टाकलं अजून टाक
याला बी याला बी हा याला बी टाक फुल.
अजून टाकू का?
हा हा आता पाया पड पाया पड
बस आता पाया पड आता.
पाया पडून घे आता.
जय जय बाप्पा कर आता जय जय बाप्पा कर
बस राहू दे ना हा हम्म.
बस
हा पाया पड हा
हा बस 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 बस
गुडघे टेक खाली गुडघे टेकून पाया कर.
बस गुडघे खाली टेक. ऐ
इथं बी टाकू
हा हा आता पाया पडून घे चल.
बस ना आता बस ना
पाय पड ना पाय पड ना
खाली बस ना बच्चा
पाया पड आता बस
थांब रे, इथलं बघ शकत.
ए सातू खाली बसून पाया पड ना खाली बसून पाया पड खाली बसून पाया पड
खाली बसून पाया
हा गुडघा टेकी
गुडघ्यावरती गुडघ्यावरती
बस ना आता नको टाकू ना
नीट पाया पडायच्या
थांबा ना भाऊ.
इकडे तोंड करणार आहे इकडे हा अच्छा हा
असं असं फिर.
अम्मा रेडू येता तरी मुद्दामून करतो म्हणा.
बरोबर बरोबर उठ आता पाय पडा हा बर उपट नारळ ठे काय शिदे दे ना हम्म, बस वय बाला.
इथले.